विचार करा, एका विशाल साम्राज्याचं भवितव्य सिंहासनावर नाही, तर चक्क एका जोडी पादुकांवर लिहिलं जाणार होतं. ही कहाणी आहे त्यागाची, कर्तव्याची आणि एका वचनाची, ज्याने इतिहासाची दिशाच बदलून टाकली. याच सत्याच्या पायावर ही संपूर्ण कथा उभी आहे. चला, आपण या कथेच्या आणखी जवळ जाऊया. ही गोष्ट सुरू होते चित्रकूटाच्या त्या भावूक क्षणापासून, जिथे प्रभू श्रीरामांनी वडिलांचं वचन पाळण्यासाठी सगळा राज्यवैभव सोडून दिला होता. इथं धर्म आणि त्याग एका नव्या युगाची सुरुवात करत होते आणि राम एका मोठ्या निर्णयाच्या उंबरठ्यावर होते.
भरताने अक्षरशः अश्रू ढाळत रामाला परत अयोध्येला येण्याची विनवणी केली. संपूर्ण सैन्य, प्रजाजन, अगदी मातासुद्धा तिथे होत्या. सगळ्यांच्या डोळ्यात एकच आस होती की राम परत यावेत. पण राम, ते आपल्या कर्तव्यावर पर्वतासारखे ठाम होते. वडिलांना दिलेलं वचन मोडणं त्यांना अजिबात मान्य नव्हतं.
आणि मग तो क्षण आला. त्या पादुका म्हणजे काही साध्या वस्तू नव्हत्या, नाही. त्या रामाच्या उपस्थितीचं, त्यांच्या अधिकाराचं आणि धर्मराज्याचं प्रतीक बनणार होत्या. भरताच्या हातात त्या पादुका देताना रामाने जणू काही संपूर्ण राज्याचा भारच एका अढळ विश्वासाने त्याच्यावर सोपवला होता.
यानंतर रामाने सगळ्यांचा निरोप घेतला. आपल्या मातांना वंदन करताना त्यांचं हृदय भरून आलं होतं. गुरु वसिष्ठांना प्रणाम केला, मंत्री आणि प्रजेला धीर दिला. प्रत्येक निरोपात प्रेम होतं, दुःख होतं, पण सगळ्यात वर होती ती कर्तव्याची भावना. आता वनवासाचा खरा आणि अधिक खडतर प्रवास सुरू होणार होता.
रामाच्या त्या पादुका हृदयाशी धरून भरत जड अंतःकरणाने अयोध्येला परतले. त्यांच्या हातात फक्त पादुका नव्हत्या, तर ते होतं राज्याचं भविष्य, एक खूप मोठी जबाबदारी.
अयोध्येत आल्यावर भरताने एक असा निर्णय घेतला जो इतिहासात कधीच कुणी घेतला नसेल. त्यांनी सिंहासनावर बसायला स्पष्ट नकार दिला. त्याऐवजी रामाच्या पादुका सिंहासनावर ठेवल्या आणि ठरवलं की अयोध्येपासून दूर नंदीग्राम नावाच्या एका छोट्या गावातून प्रतिनिधी म्हणून राज्यकारभार सांभाळायचा. कल्पना करा, किती विलक्षण गोष्ट आहे ही.
इतकंच नाही, भरताने स्वतःसाठी राजवस्त्र सोडून तपस्वीचे कपडे घातले, जमिनीवर झोपायला सुरुवात केली. अगदी आपल्या भावाप्रमाणेच साधं जीवन जगले. त्यांचं राज्य हे सत्तेसाठी नव्हतं, तर ते भक्ती आणि विश्वासाचं एक अद्वितीय उदाहरण होतं. त्यांनी दाखवून दिलं की खरा राजा सिंहासनावर नाही, तर प्रजेच्या मनात आणि आपल्या कर्तव्यात असतो.
आता कथेचं वळण पुन्हा एकदा राम, सीता आणि लक्ष्मणाकडे घेऊया. भरत तर निघून गेले, पण त्यानंतर त्यांनी चित्रकूट सोडण्याचा निर्णय का घेतला असेल? काय कारण असेल?
झालं असं की रामाच्या वास्तव्यामुळे आणि भरताच्या त्या विशाल सैन्याच्या येण्या जाण्यामुळे चित्रकूटाची शांतता कुठेतरी भंग पावली होती. राक्षसांचा उपद्रव वाढला होता आणि त्यामुळे ऋषी मुनींना यज्ञ करणं, तपश्चर्या करणं कठीण झालं होतं. त्या साधूंना त्रास होऊ नये, त्यांचं रक्षण व्हावं म्हणून रामाने ते स्थान सोडण्याचा निर्णय घेतला. इथेही त्यांचं रक्षणकर्त्याचं कर्तव्यच समोर येतं.
चित्रकूट सोडून राम, सीता आणि लक्ष्मण पोचले ते थेट महान ऋषी अत्री आणि त्यांच्या पत्नी देवी अनुसूया यांच्या पवित्र आश्रमात.
हे स्थान म्हणजे जणू ज्ञान आणि तपश्चर्येने पावन झालेली भूमी होती.
त्या तपस्वी ऋषींनी ज्या प्रकारे स्वागत केलं, त्यातूनच त्यांच्या मनात राम आणि परिवाराबद्दल किती आदर आणि प्रेम आहे हे दिसून येत होतं. महान अत्री ऋषींनी रामाच्या धर्मनिष्ठेचं कौतुक केलं, तर माता अनुसूया यांनी सीतेला अगदी आपल्या पोटच्या मुलीसारखं जवळ घेतलं.
आणि याच आश्रमात महाकाव्यातील दोन महान स्त्रिया, सीता आणि अनुसूया यांच्यात एक खूप सुंदर आणि अर्थपूर्ण संवाद घडला.
माता अनुसूया यांनी सीतेच्या त्यागाची, तिच्या धैर्याची आणि तिच्या पतिनिष्ठेची मनापासून प्रशंसा केली. त्यांना कल्पना होती की राजमहालातलं सुख सोडून असं वनात राहणं किती कठीण आहे. म्हणूनच सीतेबद्दल त्यांच्या मनात एक वेगळाच आदर होता.
सीतेनेही तितक्याच विनम्रपणे आपली ओळख करून दिली, आपल्या अद्भुत स्वयंवराची कथा सांगितली. तो संवाद फक्त दोन स्त्रियांमधला नव्हता, तो होता ज्ञान, आदर आणि करुणेचा एक पवित्र संगम. आणि या संवादात सीतेची शांत महानता अधिकच उजळून निघाली.
या प्रेमळ संवादामुळे माता अनसूया इतक्या प्रसन्न झाल्या की त्यांनी सीतेला काही अद्भुत भेटवस्तू दिल्या. पण ऐका, ह्या काही साध्यासुध्या वस्ती नव्हत्या. नाही, त्यामध्ये होते आशीर्वाद आणि दिव्य शक्ती, जणू काही एक असं कवच जे सीतेला वनवासातल्या प्रत्येक संकटात संरक्षण देणार होतं.
अत्री अनुसूया आश्रमात घालवलेले क्षण हे वनवासातील एक सुंदर पर्व होतं. पण आता पुढचा अधिक धोकादायक प्रवास सुरू होणार होता.
ऋषी अत्री आणि माता अनुसूया यांचा आशीर्वाद घेऊन राम, सीता आणि लक्ष्मणाने त्या घनदाट रहस्यमयी दंडकारण्यात प्रवेश केला. त्यांच्या चेहऱ्यावर एक निश्चय होता, कारण आता नियती त्यांना त्यांच्या खऱ्या कार्याकडे घेऊन जात होती.
हो, आतापर्यंतचा वनवास तसा शांत होता, पण दंडकारण्यात प्रवेश म्हणजे अधर्माच्या शक्तींशी थेट सामना होता. हाच तो क्षण होता जिथून रामायणाच्या एका नव्या आणि अधिक संघर्षमय अध्यायाची सुरुवात झाली.
या संपूर्ण कथेतून आपल्याला मिळणारा सगळ्यात महत्त्वाचा संदेश हाच आहे की खरी महानता सिंहासनावर बसण्यात नाही, तर आपलं कर्तव्य निष्ठेने पार पाडण्यात आहे. राम आणि भरत दोघांनीही हेच दाखवून दिलं. आणि खरा त्याग म्हणजे फक्त काहीतरी सोडून देणं नाही, तर योग्य जबाबदारी स्वीकारणं होय. ही होती वाल्मिकी रामायणातील त्यागाची आणि कर्तव्याची एक प्रेरणादायी कथा. यातील प्रत्येक पात्र आपल्याला जीवनाचा एक खूप खोल अर्थ शिकून जातं. अशाच भावस्पर्शी कथांमधून जीवनाचा अर्थ शोधण्यासाठी Pravin Mohite World ला सबस्क्राईब करा, कारण इथे प्रत्येक कथा सांगते मनाला भिडणारा अर्थ. Stories, people, purpose.